रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
बालाजी दर्शन. चला बालाजीवर. छान निसर्गरम्य वातावरण. वरती जाता जाता घेतलेला व्हिडिओ.
हॅलो.
ढग खाली आलेत सगळे का? आपण वर चाललोय, आपण वर चाललोय, त्याच्यामुळे ढग खाली आल्यासारखे वाटत येत आपल्याला. ढग त्यांच्याच जागेवर आहे, आपण वर चाललोय ढगात.
निघत नाही ना. मी पण काढते माझ्या मोबाईल मध्ये. नाही ना, गाडी मी मागून आहे ना, मला दिसतच नाही जरा.
नाही का?
हा.
ट्रान्सफर करा बरं का सगळ्यांना.
चालेल चालेल.
हा.
करीन ना.
संभाजीनगर, संभाजीनगर से नजदीक है.
आलोय पारवरती. बघा खाली कसं दिसतंय आता. ढग खाली दिसून राहिले, आपण वरती आल्यासारखं दिसून राहिले. इकडे झाडी नसती, खूप छान व्हिडिओ निघाला असता.
आगे जाके फिर वापस आने का.
आला आला बालाजी, नाही का? बघा इकडं सगळे.
व्यंकटरमणा.
गोविंदा.
गोविंदा.
व्यंकटरमणा गोविंदा.
कोंडल व्यंकटरमणा.
गोविंदा.
आमच्या असं म्हणतात एड कोंडल व्यंकटरमणा. एड कोंडल म्हणजे काय? सात काय म्हणतात हे? गुंडाल काय म्हणतात? गुंडाल काय म्हणतात? सात डोंगरावर आहे म्हणून एड गोंडला व्यंकटरमणा गोविंदा.
येड गोंडला.
हा, एड गोंडला व्यंकटरमणा गोविंदा.
येड गोंडला व्यंकटरमणा गोविंदा.
गोविंदा.
येड म्हणजे?
सात डोंगर चढून वरती आहे.
येड गोंडला, गोंडला म्हणजे डोंगर.
ना.
अच्छा, नवीन माहिती मिळाली आपल्याला.
हा.
येड गोंडला व्यंकटरमणा गोविंदा.
गोविंदा.
गोविंदा गोविंदा गोविंदा.
आम्ही आता वरती आलो.
आता बॅगा ठेवायचे का? बॅग अलाउड आहेत का?
आहे आहे.
ओ भैया, बॅग अलाउड है क्या?
बॅग अलाउड है क्या?
लेडीज
सिर्फ मोबाइल अलाउड नहीं ना?
मोबाईल आलो, मोबाईल आलो.
स्विच ऑफ करा तो भी नहीं अलाउड क्या? लय पाऊस आहे. काय माहिती कसं काय पाऊस. लय पाऊस. बाहेर आहे का घरी आहे?
पूर्ण धुकं आहे खाली.
आता खरं ढगट
स्वर्गात, स्वर्गात.
आपण ढगात आलो, ढगात.
ढगात आलोय आपण आता.
लोकं म्हणतात ना ढगात.
पूर्ण धुकं आहे, पूर्ण ढगात आलोय आम्ही आता. आता खाली होतो तिरुपतीमध्ये त्यावेळेस घाम येत होता आणि आता पूर्ण थंडी आहे. आता आजारी पडू नका म्हणजे झालं.
नाही पडणार.
तेच ना, पूर्ण ढगात आलोय, ढगात.
आम्ही ढगात पक्षी वाणी उडू राहिलो.
<laughs> वातावरण मस्त आहे, पण खाली उतरल्यावर कसं गार लागल आता.
गाडीत जरा गार लागतंय, खाली उतरलं नाही लागत.
नाही, असं थोडंसं धुकं असलं की दमट असतं ना वातावरण, जास्त थंडी नाही लागत.
गाडी धावा लागते ना, त्यामुळे गार वाटतंय.
त्याला
आलं बालाजी आता, आलं बालाजी, बालाजी वा.
1000 रुपये जाते.
झाली एंट्री.
थांबीच्या दुंडे सामान फोटो तो निकालने का था.
बापरे, इथं पाऊस चालू आहे.
हो, पाऊस चालू आहे.
भिजूनच आम्ही.
वा, काय रथ आहे.
भिंडी ठिकाणा ना याला अरे कोण नाही.
नेहमी आज नाही
भैया.
అది.
हाँ, कितने का है?